नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात. माझं नाव आहे यश आणि आपण काही दिवसाखाली एक चॅलेंज घेतलं होतं 100 दिवसाचं. त्या 100 दिवसाच्या चॅलेंजमध्ये आपल्याला 20 किलो वजन कमी करायचं होतं. त्या चॅलेंजमध्ये आपण व्हिडिओ बकळ टाकलेले आहेत, त्यानंतर ब्लॉगमध्ये पण व्हिडिओ टाकलेले आहेत त्याचे, तुम्ही बघितले असतील किंवा नसतील तर बघून घ्या. आणि त्या चॅलेंजची आपण एक आठवते की आपल्याला बॉडी दाखवायची नाही, बॉडी फक्त आपण एक दिवस दाखवलेली होती आणि त्यानंतर आपण बॉडी दाखवलेली नाही. तर आज टाईम आलेला आहे, चला बॉडी दाखवून घेऊ. बॉडीच्या चेंजिंग बघितले असेल तुम्ही, किती चेंज झाली आपली बॉडी, किती बदलली आहे. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की किती बदलली किंवा नाही बदलली. मस्तपैकी आता उद्याच्याला 1 तारखेला आपण एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही फॉलो करून घ्या. आणि आपलं लाईव्ह वेट पण आपण टाकलेलं नाही, किती कमी झाले किती नाही ते पण टाकणार आहे उद्याच्याला मी, ते पण बघून घ्या तुम्ही. आणि चला तुम्हाला दाखवतो आपली व्यायाम काढायची जागा. सगळं सामान ठेवलेलं असते, डंबेल्स हे आहे बँच, इथली बँच आडवी पुन्हा लावायची डंबेल्स. इथं आपल्याला सपाटे माराय, हे आपलं मोठा हे रॉड लावलेलं आहे त्याला प्लेटीत, हे डंबेल्स, हे सगळं सामान आहे. इथं काही नाही, सगळं सामान गोळी ठेवली म्हैशीची झाकून. हे आपला आखाडा, रानामध्येच आपले फ्रीज पण आहे, हे फ्रीज, इथं काय नाही, बोर्ड पण आहे चार्जिंगला लावायला आपल्या म्हैशीतमध्ये. लाईटमुळे चमकायले मध्ये सगळ्या म्हैशी खायल्या तिथं वैरण पाणी. हे आपले वासरं, जिथं आपण सुरुवातीला ह्यांच्यापासूनच सुरुवात केली ती व्हिडिओची. हे आपले वासरे किती मोठं झाले बघा ते. तर फायनली भावांनो पोहोचलेले आहेत आपण घरी. आणि आपलं घर तुम्हाला माहितीच आहे, दुसरं आहे आपण जिमला घर बनवलेलं आहे. ज्या जिममध्ये आपण व्हिडिओ काढत होतो सुरुवातीला त्या जिमला आपण घर बनवलेलं आहे. चला तुम्हाला घर पण दाखवून घेतो एकदा माझं. हो का, हे सामान ठेवलेलं आहे इथं सगळं. हे आपला रॅक आहे, इथं देवबाप्पाचे फोटो हे सगळे लावलेले आहेत. आपला देव्हारा आहे, इथं देवबाप्पा आहेत तिथं सगळे, तिथं सामान आहे. सिलेंडर पण इथं देवाच्या बाजूलाच आहे, ते आहे तिथलं कूलर. तर तुम्ही बघितले असतील व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओमध्ये आपण तिथं व्यायाम काढत होतो देवबाप्पाच्या तिथल्या जागेवर. अँगल तर ओळखूच आला असेल तुम्हाला. आपल्या ह्या व्हिडिओला फुल बघण्यासाठी धन्यवाद भावांनो. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.